श्री स्वामी समर्थ. तर आपण आज या व्हिडिओमध्ये ही डिझाईन बघणार आहोत स्लीव्जला. तर त्या अगोदर सांगते मी तुम्हाला, जर अशा प्रकारचा ब्लाऊज असेल, थोडासा वर्क वगैरे असतं आणि आतल्या बाजूला बघा असं कापड चिटकवलेलं असतं, म्हणजे ते कापड ठेवून नंतरच वर्क करतात, पण ते कापड आहे ना अजिबात ठेवायचं नाही ब्लाऊजला. जर असेल तर लगेचच असं नाही का काढून घ्यायचं, कारण ब्लाऊज स्टिच केल्यानंतर आतमध्ये गोळे गोळे पाण्यातून काढलं ना की ते तयार होतात. त्याच्यामुळे ना ही मात्र सगळ्यात पहिली काळजी घ्यायची. जर असेल आतमध्ये असं कापड नॉर्मल वर्क वगैरे केल्यावरती राहतं तर ते पूर्ण कापड काढून घ्यायचं. तर मी ते कापड काढून घेतलं आहे बघा, म्हणजे जो कागद आहे तो, आणि व्यवस्थित असा ठेवून घेतला. आणि त्याला आहे ना स्लीवच्या बाजूला ऑलरेडीच बघा हाफ सर्कलची डिझाईन होती, त्याच्यामुळे आपल्याला सोपं जाणार आहे स्लीवचा डिझाईन काढायला. तर मी सुरुवातीला ब्लाऊज वगैरे कट करून घेते आणि नाही का अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या टिप्स फॉलो करायच्या, म्हणजे लक्षात घ्यायच्या आणि नंतर ब्लाऊज वगैरे कट करायचा. त्याने काय होतं की ब्लाऊजलासुद्धा म्हणजे नवीन लुक येतो आणि आयडिया येते की बाबा आपल्याला कसं ब्लाऊज शिवायचं आहे किंवा कशी डिझाईन काढायची आहे. मग कधी कधी अशा प्रकारे आयतीच डिझाईन येते, ती फक्त आपण लक्षात घेऊन करायची असती अशा प्रकारे. तर हा जो ब्लाऊज आहे ना प्रिन्स कट आणि 32 चेस्टचा होता आणि जास्त मोठा नव्हता, नॉर्मल होता, त्याच्यामुळे ना पटापट शिवायला पण उरकतं. तर अशा प्रकारे बघा मी स्लीव्ज वगैरे सगळं बॅक आणि फ्रंट सगळं कट करून घेतलं. त्याच मापाचे 3 ब्लाऊज होते ते पण कट करून घेतले आणि बघू शकता तुम्ही ऑलरेडी आपली डिझाईन आहे आतमध्ये दिसती. ब्लाऊजचे जे सरळ कपडा आहे ना त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचे आणि एक नॉर्मल मोठी सरळ टीप कडेला एकदम मारून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला आहे ना ती डिझाईनवरती ज्यावेळेस आपण हाफ सर्कलवरती मशीनचं नाही का टीप मारणार आहोत ना त्यावेळेस आपलं कापड सरकू नये म्हणून. बघा अशा प्रकारे. तर आता आपल्याला कसं दिसणार, तर उलट्या बाजूला बघा आपल्याला एकदम ॲक्युरेट असं हाफ सर्कल दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याच प्रकारे आपल्याला त्याच ह्याच्यावरती आपल्याला टीप व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे. आता टीप मारल्यानंतर थोडीशी काळजी घ्यायची बरं का, कारण आहे ना टीप बसत नाही किंवा दोरा वगैरे निसटतो, त्यामुळं. तर अशा प्रकारे आपली ना टीप मारून झालेली आहे. आणि कट करताना आहे ना व्यवस्थित असं कट करायचं. जर कटर असेल ना छोटा तर कटरने तर खूप सोपं होऊन जातं बघा, कारण मोठी कात्री असते त्यामुळं चुटकीने असं चुटका लागतो, त्यामुळं कटरच घ्यायचा आणि बरोबर जे हाफ सर्कलचे टोक आहेत ना तिथे आपल्याला कट करून घ्यायचे व्यवस्थित असं. आणि आता ते आपलं झालेलं आहे आणि आपले दाबटीप आता देऊन घेणार आहोत आपण. अशा प्रकारे देऊन घ्यायची आणि इतकं सुंदर दिसते ना स्लीव्ज ही, खूप छान दिसते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आहे ना हळूहळू टीप द्यायची, जास्त काही करायची नाही, म्हणजे व्यवस्थित अशी बसती. आणि स्लीव्जला जी डिझाईन आहे त्याला फिनिशिंग खूप छान येतं बरं का. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कशी स्लीव्ज दिसते.
तर आपल्याला ना मोठी टीप पण मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपले स्लीव्ज एकदम व्यवस्थित असे तयार होते. आणि एक्स्ट्राचं कापड आहे ना ते असं कट करून ठेवायचं. तर आता जशी मी ही स्लीव्ज केली ना तशीच आपण दुसरी पण स्लीव्ज सेम तशीच करून घेणार आहोत. तर दोन्ही पण स्लीव्ज तयार आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नंतरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.